नमस्कार, मी अंजना. आज मी तुम्हाला कोळंबीचा रस्सा बनवून दाखवणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य: बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक खिसलेलं खोबरं, 2-4 पाकळ्या लसणाच्या, मिरची आणि बटाटा. कोळंबी साफ करून हळद मीठ लावून ठेवत आहे. कढई गॅसवर ठेवून त्यामध्ये 3 पळ्या तेल घेणे. घेतलेलं साहित्य मिक्सरला बारीक करून घेणे व त्याची बारीक पेस्ट बनवून ती चांगली परतवून घेणे. गरम मसाला, लाल तिखट, जिरे पावडर व मीठ हे पण तेलामध्ये चांगले परतवून घेणे. बारीक चिरलेला बटाटा त्याच्यामध्ये घालणे. माझ्याकडे कोकम अवेलेबल आहेत म्हणून मी घालत आहे. तुमच्याकडे असतील तर घाला, नसतील तरी पण चालते. हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेणे. कोळंबी साफ करून हळद लावून ठेवलेली ती आता मी ह्या मिश्रणामध्ये मिक्स करत आहे. 10 मिनिटं कोळंबी भाजून झाल्यानंतर त्यामध्ये 1.5 ग्लास पाणी टाकणे. मंद आचेवरती 15 मिनिटं शिजवून घेणे. शिजून तयार झाल्यावर वरून कोथिंबीर टाकणे. असा तयार आहे कोळंबीचा चटकदार रस्सा. एकदा नक्की करून पहा.